दिवसभराच्या वर्दळीनंतर मंगळवेढा नजीक असलेलं परंतु कर्नाटकमध्ये असलेलं चडचणमधील स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमधील कामकाज हे शांत झालेलं होतं. बँकेचं मुख्यद्वार हे अर्धबंद करून कर्मचारी हे आपापल्या कामात गुंतलेले होते. पण ही शांतता लवकरच भंग पावणार होती. अचानक मिलिटरीचा पोशाख घातलेले पाच बंदूकधारी दरोडेखोर हे स्टेट बँकेमध्ये घुसले. त्यांच्या हातात शस्त्रे पाहून कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावरील रंग उडालेला होता. त्यांनी सर्व बँकेच्या कर्मचाऱ्यांना हलू नका, सगळ्यांनी हात वर करा असं म्हणत धमकावलं. त्यानंतर कोणी हालचाल करायची नाही असा एक दरोडेखोराचा आवाज बँकेमध्ये घुमलेला होता. यानंतर मात्र बँकेमध्ये स्मशान शांतता पसरली. सर्व कर्मचाऱ्यांचे हातपाय भीतीने थरथर कापू लागलेले होते. नेमका हा दरोडा कसा पडला याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. बँकेमध्ये हत्यारांसहित घुसलेल्या दरोडेखोरांनी क्षणाचाही विलंब न करता सर्व कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधले आणि त्यांना एका खोलीमध्ये कोंडून ठेवण्यात आलं. त्यानंतर त्यांची नजर बँकेमधल्या तिजोरीवर गेलेली होती. दरोडेखोरांपैकी एकाने मॅनेजरला धमकावून तिजोरीच्या चाव्या घेतल्या आणि बँकेची तिजोरी दरोडेखोरांनी उघडली होती. तिजोरी उघडताच आत असलेले सोन्याचे दागिने आणि नोटांचे बंडल्स पाहून दरोडेखोरांच्या डोळ्यामध्ये चमक आली. यानंतर या दरोडेखोरांनी तेथील सर्व रक्कम आणि सोनं त्यांनी आणलेल्या बॅगांमध्ये भरलं. लुटलेली रक्कम आणि सोनं एका जीपमध्ये भरून दरोडेखोर हे वेगाने महाराष्ट्रातील मंगळवेढा या गावाच्या दिशेने निघालेले होते. कर्नाटक पोलिसांच्या अलर्टनंतर सोलापूर ग्रामीण पोलिसांनी या घटनेनंतर ठिकठिकाणी नाकाबंदी सुरू केलेली होती. पण दरोडेखोरांनी पोलिसांना चकमा दिला. ते मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती या गावामध्ये पोहोचले. तिथे त्यांनी जीप सोडून दिली आणि दुसऱ्या वाटेने जंगलामध्ये पळून गेले. नेमकं याच दरम्यान हुलजंती गावात एका कार चालकाने एका तरुणाला धडक दिली आणि ती कार गावामधील वस्तीमध्ये घुसवण्याचा प्रयत्न केला गेला. गावकरी त्या गाडीचा पाठलाग करत होते. शेवटी गाडी एका वस्तीत अडकली. गाडीतील व्यक्तीने जमावाला पिस्तूल दाखवून दोन बॅगा घेतल्या आणि जंगलामध्ये पळून गेला.
यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलेली होती. विजयपूरचे पोलीस अधीक्षक लक्ष्मण निंबर्गी आणि त्यांचे सहकारी हे घटनास्थळी पोहोचलेले होते. त्यानंतर त्यांना या सोडून गेलेल्या जीपमध्ये काही जुन्या नोटा आणि शंभर रुपयांच्या नोटांचा एक बंडल सापडला. मात्र आठ कोटी रुपयांची कॅश आणि पन्नास किलो सोन्याचा पत्ता नव्हता. या घटनेमुळे मात्र पोलीस हे गोंधळात पडलेले होते. गावात सोडलेल्या गाडीत फक्त फाटक्या नोटा आणि काही बँकेची पाकिटे सापडली, पण आठ कोटी रुपये आणि पन्नास किलो सोनं गेले तरी कुठं, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिला आहे. दरोड्याच्या या गुन्ह्याची नोंद झाली आहे, पण दरोडेखोर आणि लुटलेल्या सोनं रात्रभर पोलीस शोधत होते. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.